पहिला प्रश्न आहे, भारतात निळे द्राक्षे कुठे बघायला मिळतात? A Gujarat, B Kerala, C Bangalore, D Bhopal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बेंगलोर. पुढचा प्रश्न आहे, फणस खाल्ल्यानंतर काय खाऊ नये? ए केळी, बी दूध, सी चिकन, डी सुपारी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सुपारी. पुढचा प्रश्न आहे, कान नसलेले ससे कोणत्या देशात जन्माला येतात? A America, B Japan, C Pakistan, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जपान. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त लिची उत्पादक देश कोणता आहे? ए भारत, बी दूध, सी अमेरिका, डी इंग्लंड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इंग्लंड. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी कंपनी कोणती आहे? A Samsung, B Nokia, C Apple, D Flipkart. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ॲपल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जगातील कोणत्या देशात यूट्यूब वापरले जात नाही? A Pakistan, B Iran, C Australia, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इराण. पुढचा प्रश्न आहे, गणपती बाप्पांच्या बहिणीचे नाव काय होते? A Riddhi, B Savitri, C Ashok Sundari, D Hemlata. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अशोक सुंदरी.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाला बंदुकीची गोळी लागत नाही? ए हत्ती, बी उंट, सी कासव, डी गेंडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गेंडा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.